देशाची राजधानी असलेल्या दिल्लीत भाजपसारख्या मोठ्या पक्षाला 27 वर्ष सत्तेपासून रोखलं. राष्ट्रीय पक्ष काँग्रेसलाही दिल्लीतून सत्तेतून पाय उतार करण्यास भाग पाडलं. जन लोकपाल आंदोलनापासून सुरू झालेला प्रवास हा दिल्लीच्या मुख्यमंत्री पदापर्यंत जाऊन पोहोचला आणि हाच मुख्यमंत्री पुढे देशात अनेक राज्यात आयकॉनही बनला. तुम्हाला कळलं असेल की मी कोणाविषयी बोलते. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्याविषयी. हो, हेच अरविंद केजरीवाल ज्यांना भ्रष्टाचार विरोधी लढ्याने हिरो बनवलं आणि भ्रष्टाचाराच्याच आरोपाने सत्तेतून पाय उतार करत झिरो केलं. अरविंद केजरीवालांची काय आहे स्टोरी पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात टाईम महाराष्ट्र. अरविंद केजरीवाल सळपातळ शरीरयष्टी, तिला झाकायला डगळपगळ वेशभूषा, दिसायला अतिशय नम्र, वरवर पाहता कोणताही बडेजाव पण नाही. देशातील नामवंत IITतून शिक्षण पूर्ण, टाटा स्टीलमध्ये नोकरी करून पुढे दिल्लीत स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी आले. बनायचं होतं IAS, मात्र 2 वेळा प्रयत्न करूनही IAS rank मिळाली नाही. IRS सेवेत जॉईन केलं आणि आपल्या प्रशासकीय कामाला सुरुवात केली. यांना रँक 1ची नोकरी मिळूनही खात्यात होणाऱ्या टेबलाखालून केलं जाणाऱ्या कामाची प्रचंड चीड होती. त्यामुळे नोकरी करताना अरविंद केजरीवाल कडक शिस्तीने प्रशासकीय काम करायचे आणि आपल्या ऑफिसात गैरकाम करणाऱ्यांना आट्यात घ्यायचे. कार्यालयातही साधं राहणे, कोणाशी जास्त गट्टी न करणे, शिस्त म्हणजे शिस्त असा त्यांचा खाक्या होता. मात्र एके दिवशी भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करायचं म्हणून परिवर्तन NGOची स्थापना केली आणि जर सरकारी कामासाठी कोणी लाच मागत असेल तर परिवर्तनशी संपर्क करा असं म्हणत भ्रष्टाचार विरोधी कामाला सुरुवात केली. India Against Corruption या संस्थेची स्थापना करत अरविंद केजरीवाल यांनी कामाला सुरुवात केली आणि हेच केजरीवाल पुढे जाऊन दिल्लीचे मुख्यमंत्री बनले. कसे ते पहा. महाराष्ट्रात भ्रष्टाचार विरोधी काम करणारे समाजसेवक म्हणून Anna Hazare यांना देश ओळखत होता. आंदोलनासारखे क्रांतिकारी शस्त्र वापरून अण्णा सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडायचे. याच Anna Hazare यांनी दिल्लीत पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या विरोधात लोकपाल आंदोलन सुरू केलं. आंदोलन सुरू झालं 16 ऑगस्ट 2011ला आणि याच आंदोलनात अरविंद केजरीवाल हे Anna Hazare यांच्याशी जोडले गेले. अण्णांच्या बाजूला बसलेले आंदोलनाची प्रमुख भूमिका हे अरविंद केजरीवाल, किरण बेदी, मनीष सिसोदिया, संजय सिंग हे सांभाळत होते. याच आंदोलनात अरविंद केजरीवाल हे Anna Hazare यांच्या जवळचे म्हणून एक वेगळी ओळख निर्माण झाली आणि Anna Hazare यांच्या बरोबरच अरविंद केजरीवाल हा भ्रष्टाचार विरोधी लढ्याचा हीरो बनला. याच अरविंद केजरीवालांनी पुढे जाऊन 2012ला आम आदमी पक्षाची स्थापना केली आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री शीला दीक्षित यांना हरवत 27 जागा मिळवल्या. मात्र काँग्रेसने त्यांना बाहेरून पाठिंबा दिला आणि अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री बनले. मात्र 2 वर्षातच काँग्रेसने पाठिंबा काढून घेतला आणि 2015 मध्ये झालेल्या निवडणुकीत तब्बल 67 जागा जिंकल्या आणि अरविंद केजरीवाल हे हिरो बनले. 2020 पासून भाजप दिल्ली मिळवण्यासाठी जंग जंग पछाडत होती, मात्र त्यांना यश मिळालं नाही. परंतु भाजपला दिल्लीत पक्षाचा झेंडा फडकवायला 2025 साल उजाडावं लागलं. अरविंद केजरीवाल हे जरी भ्रष्टाचार विरोधी लढ्याने हिरो झाले तरी त्यांच्यावरच काँग्रेस आणि भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले. अरविंद केजरीवाल यांच्या अंगलट आलं ते म्हणजे मद्य धोरण. मद्य धोरणाची अंमलबजावणी करताना नियम पायदळी तुडवले म्हणून त्यांच्यावर आरोप करण्यात आले आणि केंद्रीय तपास यंत्रणांकडून या मद्य धोरण घोटाळ्याची चौकशी सुरू झाली. ती म्हणजे परवाना देताना आर्थिक व्यवहार झाला आणि यातले पैसे हे केजरीवाल यांच्यापर्यंत पोहोचले, हा आरोप करण्यात आला. या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात पहिली अटक झाली ती म्हणजे दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदियाला. उपमुख्यमंत्र्यालाच अटक केल्याने आपचा पाया ढिला व्हायला सुरुवात झाली. याच प्रकरणात दुसरी अटक झाली ती म्हणजे राज्यसभेचे खासदार संजय सिंग यांना. यानंतर नंबर लागला तो म्हणजे खुद्द मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांचा. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यालाच अटक करण्यात आली आणि Arvind Kejriwal यांना तुरुंगात जावं लागलं. मात्र तुरुंगातूनही महिनाभर त्यांनी मुख्यमंत्री पदाचा कार्यभार चालवला. यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि महिला मुख्यमंत्री अतिशी यांना संधी दिली. दिल्ली विधानसभा निवडणुकीआधी केजरीवालनं सुप्रीम कोर्टाने जामीन मंजूर केला खरा, मात्र जेल बाहेर येऊनही केजरीवालचा करिश्मा चालला नाही आणि आपला दिल्लीतून पराभूत व्हावं लागलं. ते म्हणजे Arvind Kejriwal सरकारवर झालेले भ्रष्टाचाराचे आरोप. याच केजरीवालनं भ्रष्टाचार विरोधी लढ्याने हिरो केलं आणि याच भ्रष्टाचाराच्या आरोपाने केजरीवाल हिरो झाले. आता Arvind Kejriwal विरोधात राहून कसा लढा देतात हे पाहणं महत्वाचं आहे. Arvind Kejriwal यांनी हरियाणा आणि पंजाबमध्ये आप पार्टीला लक्षणीय यश मिळवून दिलं. सुशिक्षित आणि मध्यमवर्गीयांना Arvind Kejriwal हिरो वाटायला लागले होते. त्यातूनच त्यांनी पंतप्रधानाचे स्वप्न पाहायला सुरुवात केली होती. दिल्लीवासियांना दिलेले फुकट वीज, पाणी आणि शिक्षण देश पातळीवर राबवले जाऊ शकते असा सूर केजरीवाल यांनी राष्ट्रीय राजकारणात लावला आणि भाजपला त्यांची धास्ती वाटू लागली.
त्यातूनच इंडिया आघाडीचे ते मुख्य नियंत्रक होताच भाजपच्या नेत्यांनी त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपातून लक्ष्य केले. यातून बाहेर पडण्यासाठी केजरीवाल यांनी प्रयत्न जरूर केले, पण त्यात असलेल्या अहंकारी शैलीत केजरीवाल असे अडकले की त्यांच्या परेश वर्मा या तरुण उमेदवाराने पराभूत केलं आणि भ्रष्टाचार विरोधातला नायक खलनायक होऊन घरी परतला. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.